स्वाध्याय इयत्ता पाचवी विषय मराठी पाठ पहिला माय मराठी कविता। प्रश्न पहिला, कंसातील योग्य पर्याय निवडून कवितेच्या ओळी पूर्ण करा. एक. माय मराठी तुझिया पायी टिंबटिंब मी वाहिले. उत्तर तन मन धन. दोन. तुझे झरे अन तुझी टिंबटिंब वास तुझा जनलोक तुझा. उत्तर पाखरे. प्रश्न दुसरा, एक दोन शब्दात उत्तरे लिहा. एक. कवितेत आईविषयी कोणता शब्द आला आहे? उत्तर माय. दोन. कवयित्री कशाची माला गुंफणार आहे? उत्तर चांगल्या अर्थाची, लाजऱ्या गंधाची, नवलाईच्या रंगाची व मधुर शब्दांची. तीन. कवितेत आलेल्या जनलोक या शब्दाचा अर्थ काय? उत्तर माणसे. चार. माय मराठी या कवितेच्या कवयित्री कोण आहेत? उत्तर संजीवनी मराठे. प्रश्न तिसरा, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. उत्तर तुझ्या चालण्याची तुझ्या बोलण्याची पद्धत मला दाखव, जे पोटात असते तेच ओठात येते असले तुझे प्रेम मला शिकव. प्रश्न चौथा, खालील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. एक. ल प व री न नवलपरी. दोन. या चा ची खा चाखायाची. प्रश्न पाचवा, समानार्थी शब्द लिहा. एक. माय आई. दोन. शरीर तन. तीन. अखंड संपूर्ण. चार. गंध सुवास.
प्रश्न सहावा, कवितेत शेवट समान असणारे शब्द लिहा. वाहियले, राहियले, बागडते, आवडते, शब्दांची, रंगांची, आई, अंगाई. विद्यार्थी मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.